अनंत टी देई रिफ्रेश हमी.
छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त राजे प्रतिष्ठाननं अभिनव स्तुत्य असा उपक्रम राबविला. समाजासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. सावंतवाडी येथे हा सन्मान सोहळा पार पडला. छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त राजे प्रतिष्ठाननं मान्यवरांच्या हस्ते कोरोना काळ, पूरग्रस्त परिस्थिती व स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना मदतीचा हात देणाऱ्यांचा जनसेवक म्हणून सन्मान करण्यात आला. यामध्ये संजय गावडे, आनंद धोंड, शशिकांत गावडे, कल्याण कदम, उमेश तळवणेकर, विनायक गावस आदींचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा केसरकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, राजे प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर, सचिव रामचंद्र कुडाळकर, खजिनदार ज्ञानेश्वर पारधी, तालुकाध्यक्ष संजय गावडे, दीपक सावंत, जीवा राऊळ, सचिन गावडे, शशिकांत गावडे, उमेश तळवणेकर, संजय भिसे, सेजल पेडणेकर, अंकिता सावंत, मानसी पाटील, सरिता भिसे, अक्षता कुडतरकर, अनघा रांगणेकर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव जाधव यांनी तर आभार रामचंद्र कुडाळकर यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.